चिंचपूर, तुळजापूर, बरामपूर गावातील ग्रामपंचायतीमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून गंभीर पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावातील महिलांना दररोज एक किलोमीटर अंतरावरून पाणी आणण्याची वेळ आली. या समस्येकडे सरपंच, सचिव आणि उपसरपंच यांनी पूर्णतः दुर्लक्ष केले असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहे. पाण्याच्या टंचाईमुळे गावकऱ्यांपुढे जगावे कसे असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. बाहेरगावावरून येणाऱ्या रेती व मुरमाच्या अवजड गाड्यांमुळे पाण्याच्या पाईपलाईनला नुकसान झाल्याची माहिती समोर आली. यामुळे पाईपलाईन फुटून पाणी पुरवठा पूर्णतः ठप्प झाला. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे महिलांना व वृद्धांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास ग्रामस्थ आंदोलनाचा इशाऱ्यावर ठाम आहेत.